नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण मुंबई पोलीस भरतीच्या लेखी परीक्षेसाठी तसेच पुढे होणाऱ्या पोलीस भरतीच्या लेखी परीक्षेसाठी सामान्य ज्ञान या विषयाचे सराव प्रश्न पाहणार आहोत. तर मित्रांनो, आज आपण या सिरीजचा 11वा भाग पाहणार आहोत, ज्यामध्ये एकूण 50 प्रश्न असतील. अशा प्रकारचे खूप भाग आपण मराठी व्याकरण आणि इतर विषयांसाठी पाहिलेले आहेत. त्यामुळे जर तुम्ही पोलीस भरतीसाठी तयारी करत आहात तर आपल्या चॅनलवरील प्लेलिस्टमधून तुम्ही ते व्हिडिओ पाहू शकता किंवा चॅनलला सबस्क्राईब करून ते व्हिडिओ पाहू शकता, त्यातून तुम्हाला नक्कीच फायदा होईल. तर मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. तसेच आपले जे कोणी मित्रमैत्रिणी पोलीस भरती आणि इतर स्पर्धा परीक्षांसाठी तयारी करत आहेत त्यांच्यासोबत देखील हा व्हिडिओ शेअर करा. त्याचबरोबर जर तुम्हाला यामधील प्रश्नांची PDF म्हणजेच आपण आज जो व्हिडिओ घेतलेला आहे त्याची PDF हवी असेल तर व्हिडिओच्या खाली PDF असं कमेंट करा. 50 कमेंट झाल्यानंतर आपण आपली PDF आपल्या टेलिग्राम चॅनलवर टाकणार आहोत आणि प्रत्येकाला PDFची लिंक दिली जाईल. चला तर मग सुरुवात करूयात आजच्या प्रश्नांना. त्या अगोदर सर्वांना विनंती आहे की जर तुम्ही चॅनलवर नवीन आहात किंवा तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाहीये तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता सुरुवात करूयात आजच्या प्रश्नांना. प्रश्न क्रमांक 1, जगातील सर्वाधिक लोकसंख्या असलेले शहर कोणते आहे? आता मित्रांनो, जगातील सर्वाधिक लोकसंख्या आहे ती जपानमधील टोकियो या शहरामध्ये आहे. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय बी, टोकियो. तर मित्रांनो, जगातील दुसऱ्या क्रमांकाचं शहर आहे दिल्ली, जे भारतामध्ये आहे. तर तिसऱ्या क्रमांकाचं आहे चीनमधील शांघाय. लक्षात ठेवा, भारतातील सर्वाधिक लोकसंख्या असलेलं शहर कोणतं असणार आहे? दिल्ली, जे की जगातील दुसऱ्या क्रमांकाचं आहे. ठीक आहे, पुढे पहा प्रश्न क्रमांक 2, भारतीय ऑलिम्पिक संघाचे अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? आता मित्रांनो, प्रश्न जुना झाला असला तरी देखील अजूनही तेच भारतीय ऑलिम्पिक संघाचे म्हणजेच इंडियन ऑलिम्पिक असोसिएशनचे अध्यक्ष आहेत. कोण आहेत? तर भारताचे धावपटू PT Usha. ठीक आहे, म्हणजे पर्याय सी आपलं उत्तर आहे. ठीक आहे, त्यासोबतच मित्रांनो, इंडियन ऑलिम्पिक संघ म्हणजे इंडियन ऑलिम्पिक असोसिएशनची स्थापना आहे ती 1927ला दोराबजी टाटा यांनी केली होती. ठीक आहे, दोराबजी टाटा 1927. पुढे पहा प्रश्न क्रमांक 3, मिस वर्ल्ड ही सौंदर्य स्पर्धा जिंकणारी पहिली भारतीय सुंदरी कोण? आता मित्रांनो, मिस वर्ल्ड ही स्पर्धा आहे ती भारतीय महिलांनी, भारतीय सुंदरींनी एकूण 6 वेळा जिंकलेली आहे. सर्वात पहिल्यांदा 1966, त्यानंतर 94, त्यानंतर 97, त्यानंतर 99, त्यानंतर 2000 साली आणि त्यानंतर 2017 साली. तर मित्रांनो, सर्वात पहिल्यांदा 1966ला रीटा फारिया यांनी मिस वर्ल्ड ही स्पर्धा जिंकली होती. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर काय? मिस वर्ल्ड ही स्पर्धा जिंकणारी पहिली भारतीय महिला कोण? पर्याय डी, रीटा फारिया. तर मित्रांनो, दुसरी महिला कोण? 1994ला ऐश्वर्या राय हिनं मिस वर्ल्ड ही स्पर्धा जिंकली होती. त्यासोबतच पहा मित्रांनो, मिस युनिव्हर्स नावाची स्पर्धा आहे जी सर्वात पहिल्यांदा सुष्मिता सेन या भारतीय महिलांनी जिंकली होती. त्यानंतर दुसऱ्या क्रमांकाला लारा दत्ता ही भारतीय महिला असेल. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 4, कर्नाटकातील सर्वोच्च शिखर कोणते? आता मित्रांनो कर्नाटकातील सर्वोच्च शिखर आहे मलयनगिरी किंवा मुलयनगिरी. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय 3 किंवा पर्याय सी मुलयनगिरी. तर मित्रांनो हे जे शिखर आहे ते पश्चिम घाटाच्या चंद्रद्रोण या पर्वतरांगेमध्ये आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 5, वंदे मातरम या गीताचे लेखक कोण? आता मित्रांनो 1882ला आनंदमठ नावाची कादंबरी प्रसिद्ध झाली होती, ज्या कादंबरीमध्ये बंकिमचंद्र चटर्जी यांनी वंदे मातरम हे गीत लिहिलेलं होतं, जे भारताचं राष्ट्रीय गीत बनलेलं आहे. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय सी बंकिमचंद्र चटर्जी. त्यासोबतच लक्षात ठेवायचं आहे की वंदे मातरम हे गीत सर्वात पहिल्यांदा कोणी गायलं होतं? तर 1896च्या काँग्रेसच्या अधिवेशनामध्ये, 1896च्या काँग्रेसच्या अधिवेशनामध्ये रवींद्रनाथ टागोर यांनी पहिल्यांदा हे गीत गायलं होतं. ठीक आहे. विद्यार्थी मित्रांनो, ज्याप्रमाणे आपण पोलीस भरतीचे प्रश्न पाहत आहोत त्याच प्रकारचं स्पष्टीकरण आणि त्याच प्रकारचे प्रश्न स्वतः वेळ लावून सोडवण्यासाठी आपल्याकडे एक टेस्ट सिरीज देखील आहे, ज्यामध्ये आपण फक्त 25 रुपयांमध्ये 10 प्रश्नपत्रिका तुम्हाला देत आहोत. तर मित्रांनो यामध्ये प्रत्येक प्रश्नाचं पूर्ण स्पष्टीकरण आपल्याला पाहायला मिळेल. त्याचबरोबर ज्या प्रकारे आपण या ठिकाणी सांगत आहोत, पूर्ण माहिती देत आहोत, त्याच प्रकारची माहिती आपल्या बोलीभाषेमध्ये आपण त्या प्रश्नपत्रिका सिरीजमध्ये दिलेली आहे. त्यामुळे जर तुमचा पेपर अजून झालेला नाहीये किंवा तुम्ही पुढच्या भरतीसाठी तयारी करत आहात तर फक्त 25 रुपयांमध्ये 10 प्रश्नपत्रिका मिळवण्याची संधी आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत. यासाठी तुम्हाला काय करायचं आहे तर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवरून आम्हाला टेलिग्रामवर मेसेज करायचा आहे आणि मेसेज केल्यानंतर तुम्हाला आमच्याकडून डेमो प्रश्नपत्रिका अगदी फ्री दिली जाईल. त्याचबरोबर जर तुम्हाला डेमो प्रश्नपत्रिका योग्य वाटली आणि याच प्रकारचे प्रश्न येतात असं वाटलं तर तुम्ही फक्त 25 रुपयांमध्ये 10 प्रश्नपत्रिका खरेदी करू शकता. लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आलेली आहे. प्रश्न क्रमांक 6, मराठी गझल सम्राट म्हणून खालीलपैकी कोणाचा उल्लेख केला जातो? आता मित्रांनो आपण पाहिलं होतं की मराठीमध्ये पूर्वी काय होतं तर फक्त संत कविता असायच्या, ज्यामध्ये देवाची भक्ती किंवा भक्तीवाली गीतं असायची. त्यानंतर काहींनी त्यामध्ये प्रेम कविता वगैरे वगैरे ॲड केल्या. त्यासोबतच मित्रांनो मराठीमध्ये गझल ही परंपरा किंवा या प्रकारच्या कविता रूढ कोणी केल्या तर सुरेश भट यांनी. म्हणून मित्रांनो यांना मराठी गझल सम्राट असं म्हटलं जातं. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर काय असलं पाहिजे? पर्याय सी सुरेश भट हे मराठी गझल सम्राट म्हणून प्रसिद्ध आहेत. ठीक आहे, त्यासोबतच लक्षात ठेवायचं आहे की सुरेश भट यांचे कविता संग्रह कोणकोणते आहेत तर लक्षात ठेवा, एल्गार, काफला, झंझावात, रंग माझा वेगळा, रूपगंधा, सप्तरंग आणि हिंडणारा सूर्य हे काय आहेत मित्रांनो यांचे कविता संग्रह आहेत किंवा यापैकी एक हिंडणारा सूर्य हे काय तर एक कथा आहे. ठीक आहे, प्रश्न क्रमांक 7, बी हे टोपण नाव खालीलपैकी कोणत्या कवीचे आहे? मित्रांनो, बी म्हटलं की काय लक्षात ठेवायचं आहे? नारायण मुरलीधर गुप्ते. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय सी, नारायण गुप्ते. यांना काय म्हणायचं? कवी बी. ठीक आहे, तर मित्रांनो कवी बींचं एक लक्षात ठेवा, पहिली कविता होती प्रणय पत्रिका 1891 सालची. ठीक आहे, त्यानंतर फुलांची ओंजळ नावाचा काव्यसंग्रह आणि त्यानंतर पिकले पान हा काव्यसंग्रह. या गोष्टी लक्षात ठेवा. काय काय? प्रणय पत्रिका 1891, फुलांची ओंजळ कविता संग्रह आणि पिकले पान हा देखील कविता संग्रह. ठीक आहे, प्रश्न क्रमांक 8, खालीलपैकी महाराष्ट्रामध्ये मराठी भाषेनंतर कोणत्या दोन भाषा सर्वात जास्त लोक बोलतात? आता मित्रांनो या ठिकाणी पहा, मराठी भाषा महाराष्ट्रामध्ये सर्वत्र बोलली जाते, त्यासोबतच महाराष्ट्राच्या दक्षिणेला कन्नड आणि महाराष्ट्राच्या वायव्येला सिंधी ही भाषा मोठ्या प्रमाणात बोलली जाते. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर काय असलं पाहिजे? कन्नड आणि सिंधी, म्हणजे पर्याय डी आपलं उत्तर आहे. ठीक आहे, प्रश्न क्रमांक 9, चंद्रयान 3 कोणत्या तारखेला चंद्रावर लँड झाले? आता मित्रांनो चंद्रयान 3 कधी पृथ्वीवरून झेपावलं होतं, पृथ्वीवरून कधी निघालं होतं? तर 14 जुलै 2023 रोजी चंद्रयान पृथ्वीवरून निघालं आणि पुढे 23 ऑगस्ट 2023 रोजी ते चंद्रावर लँड झालं. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर काय असलं पाहिजे? पर्याय ए, 23 ऑगस्ट 2023ला चंद्रयान 3 चंद्रावर लँड झालं, चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर लँड झालं. आणि मित्रांनो या लँड झालेल्या जागेला काय नाव दिलेलं आहे? शिव पॉईंट. लक्षात ठेवा, शिव पॉईंट. ठीक आहे, प्रश्न क्रमांक 10, कॉपीराईट ही संज्ञा खालीलपैकी कशाशी संबंधित आहे? आता मित्रांनो आपण काही लेख लिहितो, काही गोष्टी प्रसिद्ध करतो, म्हणजे काय तर साहित्य, व्हिडिओ, यामध्ये काय होतं तर आपले जे साहित्य आहे किंवा आपलं जे साहित्य आहे ते इतर कोणी वापरू नये म्हणून कॉपीराईट ही संज्ञा वापरली जाते किंवा कॉपीराईट त्यावर टाकलेला असतो. ठीक आहे, त्यामुळे या ठिकाणी पुस्तक प्रकाशन सारख्या गोष्टीमध्ये कॉपीराईट ही संज्ञा कामास येते. म्हणजे ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय सी, पुस्तक प्रकाशन. ठीक आहे, प्रश्न क्रमांक 11, मेमरीज नेव्हर डाय या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? आता मित्रांनो मेमरीज नेव्हर डाय हे पुस्तक कोणावर आधारित आहे, कोणाच्या जीवनावर आधारित आहे? तर भारतरत्न डॉक्टर APJ Abdul Kalam यांच्या बालपणावर आधारित असलेले हे पुस्तक आहे. ते त्यांची पुतणी एम नाजेमा मरेकायर तसेच डॉक्टर YS Rajan यांनी तमिळमध्ये लिहिलेलं आहे. ठीक आहे, आणि मित्रांनो त्याचा इंग्रजी अनुवाद आहे तो श्रीप्रिया श्रीनिवासन यांनी केलेला आहे. म्हणजे आपलं उत्तर काय असलं पाहिजे? Doctor YS Rajan, doctor APJ Nazema Maraikayar आणि श्रीप्रिया श्रीनिवासन या तिघांनी देखील हे पुस्तक लिहिलं असं आपण म्हणू शकतोय. म्हणजे पर्याय डी, वरील सर्व हे आपलं उत्तर आहे. ठीक आहे, श्रीप्रिया श्रीनिवासन यांनी काय केलेलं आहे? याचा अनुवाद केलेला आहे इंग्रजीमध्ये. प्रश्न क्रमांक 12, मालगुडी डेज या प्रसिद्ध पुस्तकाचे लेखक कोण आहेत? आता मित्रांनो आपण टीव्हीवर एक मालगुडी डेज नावाची एक मालिका पाहिली असेल. जर तुम्ही 1990च्या आसपास जर जन्मला असाल तर तुम्ही ही मालिका पाहिली असेल. तर मित्रांनो, ही R.K. Narayan यांच्या एका कथासंग्रहावर आधारित एक सिरीज होती. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर काय? या पुस्तकाच्या कथासंग्रहाचे लेखक कोण? R.K. Narayan. प्रश्न क्रमांक 13, the art of the deal या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? आता मित्रांनो, the art of the deal ह्या पुस्तकाचे लेखक आहेत डोनाल्ड ट्रम्प. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय सी, डोनाल्ड ट्रम्प. तर मित्रांनो, त्यांच्यासोबतच या पुस्तकावर आणखी एकाचं नाव आहे किंवा आणखी एकाने हे पुस्तक लिहिण्यास मदत केलेली आहे, त्यांचं नाव आहे टोनी श्वार्ट्झ. तर मित्रांनो, या पुस्तकाचे लेखक कोण? डोनाल्ड ट्रम्प किंवा टोनी श्वार्ट्झ, किंवा दोन्ही असतील तर दोन्ही. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 14, कांगेर घाटी राष्ट्रीय उद्यान टिंबटिंब राज्यात आहे. मित्रांनो, कांगेर घाटी किंवा कांगेर व्हॅली नॅशनल पार्क हे आहे ते छत्तीसगडमध्ये आहे. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय बी, छत्तीसगड. तर मित्रांनो, याची स्थापना आहे ती 1982ला करण्यात आली होती. ठीक आहे, 1982ला. प्रश्न क्रमांक 15, पंकज अडवाणी हा खेळाडू कोणत्या खेळाशी संबंधित आहे? मित्रांनो, पंकज अडवाणी हा जगातील सर्वात कमी वयाचा सर्वाधिक पदकं जिंकणारा किंवा सर्वाधिक चॅम्पियनशिप जिंकणारा बिलियर्ड्स किंवा स्नूकर खेळाडू आहे. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय सी, बिलियर्ड्स. ठीक आहे, तर मित्रांनो, आतापर्यंत त्यानं 28 वेळा स्नूकर किंवा बिलियर्ड्स वर्ल्ड चॅम्पियनशिप जिंकलेली आहे, 28 वेळा, लक्षात ठेवा. प्रश्न क्रमांक 16, पाठीचा कणा असणाऱ्या प्राण्यांना टिंबटिंब म्हणतात. आता मित्रांनो, ज्या प्राण्यांना पाठीचा कणा आहे त्यांना काय म्हणायचं? पृष्ठवंशीय प्राणी म्हणायचं. म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय सी, पृष्ठवंशीय. पृष्ठ म्हणजे काय? पाठ. ठीक आहे, तर मित्रांनो, भूचर म्हणजे जमिनीवर राहणारे, अपृष्ठवंशीय म्हणजे ज्यांना पाठीचा कणा नाही असे, आणि सस्तनी म्हणजे जे मित्रांनो आपल्या पिलांना दूध पाजतात ते. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 17, हेनले पासपोर्ट इंडेक्स 2024 मध्ये कोणता देश प्रथम क्रमांकावर आहे? आता मित्रांनो, हेनले पासपोर्ट इंडेक्स दरवर्षी प्रकाशित केला जातो, ज्यामध्ये मागची काही वर्ष सिंगापूर हा देश सर्वाधिक गुणांसह प्रथम क्रमांकावर आहे. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय बी, सिंगापूर. तर मित्रांनो, सिंगापूरमध्ये जर सिंगापूरचं पासपोर्ट तुमच्याकडे असेल तर तुम्ही एकूण 195 देशांमध्ये प्रवेश करू शकता किंवा 195 देशांचा व्हिसा मिळवू शकता. ठीक आहे, तर त्याच्या पाठोपाठ दुसऱ्या क्रमांकावर आहे जर्मनी, इटली, जपान आणि स्पेन, ज्यांचं पासपोर्ट असल्यावर तुम्ही एकूण 192 देशांमध्ये प्रवेश करू शकता. तर मित्रांनो, या यादीमध्ये भारत आहे तो 83व्या क्रमांकावर आहे. किती वेळा? 83. पहिल्या क्रमांकावर कोण? सिंगापूर. दुसऱ्या क्रमांकावर जर्मनी, इटली, जपान आणि स्पेन, आणि भारत आहे तो 83व्या क्रमांकावर आहे. ठीक आहे.
त्याचबरोबर विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला मराठी व्याकरण, सामान्य ज्ञान या विषयाचे सराव प्रश्न क्विज मार्फत सोडवायचे आहेत आणि सराव करायचा आहे तर तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवरून आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करा. आपल्या टेलिग्राम चॅनलवर दररोज सामान्य ज्ञान, मराठी व्याकरण यासारख्या विषयांचे 50 ते 100 सराव प्रश्न अभ्यासासाठी दिले जातात. त्यामुळे जर तुम्हाला पोलीस भरती आणि इतर स्पर्धा परीक्षांचा अभ्यास प्रश्नोत्तरांच्या माध्यमातून करायचा आहे, त्यासाठी प्रश्नोत्तरे सोडवायचे आहेत, तर तुम्ही ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंचचं टेलिग्राम चॅनल जॉईन करा. टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. प्रश्न क्रमांक 18, भगवा गणेश मृदुला कोणत्या पिकाच्या जाती आहेत? मित्रांनो, भगवा गणेश मृदुला, त्यासोबतच जी 137 आरक्ता, फुले आरक्ता, त्यासोबतच भगवा सुपर ह्या जाती आहेत त्या आहेत डाळिंबाच्या. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय सी डाळिंब. तर मित्रांनो या ठिकाणी पहा, आंब्याच्या जाती कोणत्या कोणत्या? आम्रपाली, कावसजी पटेल, लंगडा, सुंदरजा, दक्षिणी भारतातील चिन्नारसम, तोतापुरी, पिद्दारा, त्यासोबतच सुवर्णरेखा आणि आम्रपाली, केसर आंबा इत्यादी. ठीक आहे, तर मित्रांनो पुढे पहा, द्राक्ष जाती कोणत्या आहेत? तर या ठिकाणी मार्लो, शरद, थॉम्सन, माणिक चमन, सोनाक्का, सुपर सोनाक्का, अनाबेशाही इत्यादी द्राक्षांच्या जाती आहेत. ठीक आहे, प्रश्न क्रमांक 19, सावरपाडा एक्सप्रेस या नावाने कोणाला ओळखले जाते? आता मित्रांनो, जगातील सर्वात वेगवान 10 किलोमीटर रनिंगचा विक्रम असलेली कविता राऊत हिला सावरपाडा एक्सप्रेस या नावानं ओळखलं जातं. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय बी कविता राऊत. तर मित्रांनो, ही महाराष्ट्रातील नाशिकमधील आहे, महाराष्ट्रातील नाशिकमधील एक रनर आहे, एक धावपटू आहे, जिला सावरपाडा एक्सप्रेस या नावानं ओळखलं जातं. ठीक आहे, प्रश्न क्रमांक 20, खाशाबा जाधव चषक कोणत्या खेळाशी संबंधित आहे? मित्रांनो, फक्त खाशाबा जाधव नाव असले की आपल्याला कळायला पाहिजे. खाशाबा जाधव म्हटलं की कुस्ती, म्हणजे पर्याय बी आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 21, गोड्या पाण्यातील मत्स्यशेतीसाठी कोणता मासा सर्वोत्तम मानला जातो? आता मित्रांनो या ठिकाणी पहा, जर तुम्हाला या व्हिडिओची PDF हवी असेल, या व्हिडिओमध्ये असलेल्या प्रश्नांची PDF हवी असेल तर व्हिडिओ खाली PDF असं कमेंट करा. 50 कमेंट झाल्यानंतर तुम्हाला त्या PDFची लिंक दिली जाईल. तर मित्रांनो या ठिकाणी पहा, कटला हा असा मासा आहे ज्याची लांबी 1.5 मीटर ते 1.8 मीटर इतकी लांब असू शकते. त्यासोबतच वयाच्या तिसऱ्या वर्षी हा मासा प्रजनन करू शकतो, म्हणजेच त्याची शेती करणं फायदेशीर ठरू शकतं. म्हणून मित्रांनो हा मासा आहे तो सर्वोत्तम मानला जातो. ठीक आहे, म्हणजे पर्याय बी कटला हा मासा गोड्या पाण्यातील शेतीसाठी सर्वोत्तम मानला जातोय. ठीक आहे, कारण काय? कारण याची लांबी जास्त आहे, अन्न कमी खातो, त्यासोबतच वयाच्या तिसऱ्या वर्षी प्रजनन करू शकतोय. ठीक आहे.
प्रश्न क्रमांक 22, एक दिवसीय सामन्यांमध्ये पहिले द्विशतक कोणत्या भारतीय खेळाडूने केले? आता मित्रांनो, वन डे सिरीजमध्ये, वन डे मॅचमध्ये पहिल्यांदा 200 रन बनवणारा किंवा पहिल्यांदा द्विशतक बनवणारा भारतीय खेळाडू आहे सचिन तेंडुलकर. यानं मित्रांनो 2010मध्ये दक्षिण आफ्रिकेविरुद्ध पहिलं द्विशतक केलं होतं. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय ए सचिन तेंडुलकर, वर्ष 2010 दक्षिण आफ्रिकेविरुद्ध. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 23, गंगा, यमुना व सरस्वती यांच्या त्रिवेणी संगमावर वसलेले शहर कोणते? आता मित्रांनो गंगा, यमुना, सरस्वती यांच्या त्रिवेणी संगमावर वसलेले शहर आहे अलाहाबाद, उत्तर प्रदेशमध्ये. तर मित्रांनो आता याचं नाव बदलून प्रयागराज असं करण्यात आलेलं आहे. ठीक आहे, काय लक्षात ठेवायचं आहे? प्रयागराज किंवा अलाहाबाद, पर्याय बी. राज्य विचारलं तर उत्तर प्रदेश. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 24, दी महाराष्ट्र राज्य सहकारी बँक असोसिएशन लिमिटेड मुंबई यांच्या 2022 ते 2027 या कालावधीसाठी अध्यक्ष म्हणून कोणाची निवड झाली आहे? आता मित्रांनो दी महाराष्ट्र राज्य सहकारी बँक असोसिएशन लिमिटेड मुंबईच्या अध्यक्षपदी 2022 ते 2027 या कालावधीसाठी विश्वास जयदेव ठाकूर यांची नियुक्ती झालेली आहे. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय बी विश्वास ठाकूर किंवा विश्वास जयदेव ठाकूर. तर मित्रांनो वसंतराव घुई खेडकर हे कोण आहेत? याचे व्हाईस चेअरमन आहेत. ठीक आहे. तर मित्रांनो याची स्थापना आहे ती म्हणजे दी महाराष्ट्र राज्य सहकारी बँक असोसिएशन लिमिटेड मुंबईची स्थापना आहे ती 1939ला करण्यात आली होती. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 25, भारतीय सैन्याने मैत्री नावाचा सर्वात लांब सस्पेन्शन पूल कोणत्या नदीवर बांधला? आता मित्रांनो भारतीय सैन्याने लेह लडाखमध्ये सर्वात लांब सस्पेन्शन पूल आहे तो सिंधू नदीवर बांधलेला आहे. ठीक आहे, ठिकाण कोणतं आहे? लेह लडाख. आणि नदी कोणती? सिंधू. पर्याय सी आपलं उत्तर आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 26, 2019 मध्ये भारताच्या पहिल्या लोकपालपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? आता मित्रांनो 2019 मध्ये भारताचे पहिले लोकपाल म्हणून निवृत्त न्यायाधीश न्यायमूर्ती पिनाकी चंद्र घोष यांची नियुक्ती करण्यात आली होती. ठीक आहे, म्हणजे पर्याय डी आपलं उत्तर आहे. आणि मित्रांनो सध्या अजय खानविलकर हे भारताचे लोकपाल आहेत. ठीक आहे, अजय खानविलकर लक्षात ठेवा. प्रश्न क्रमांक 27, the hit girl या पुस्तकाच्या लेखिका कोण? आता मित्रांनो the hit girl हे पुस्तक आहे ते आशा पारेख यांच्या जीवनावर आधारित आहे आणि हे लिहिलेलं आहे आशा पारेख आणि खालिद मोहम्मद यांनी. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर काय असलं पाहिजे? पर्याय सी आशा पारेख यांनी त्यांच्या आयुष्यावर the hit girl नावाची ऑटोबायोग्राफी लिहिलेली आहे आणि त्यासाठी त्यांना खालिद मोहम्मद यांनी मदत केलेली आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 28, गरीब मुलांच्या शिक्षणाच्या सहाय्यासाठी अम्मा ओडी योजना कोणत्या राज्याने सुरू केली? आता मित्रांनो अम्मा ओडी योजना किंवा जगनन्ना अम्मा ओडी योजना आहे ती आंध्र प्रदेशनं सुरू केलेली आहे. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय डी आंध्र प्रदेश. तर मित्रांनो यामध्ये पहिली ते 12वी या दरम्यान शिकणाऱ्या विद्यार्थ्यांच्या आईला किंवा आई नसेल तर इतर पालकांना आर्थिक सहाय्य प्रदान केलं जाणार आहे. ठीक आहे.
प्रश्न क्रमांक 29, चंद्रशेखर आझाद यांचे उत्तर प्रदेशच्या कोणत्या शहरात संग्रहालय स्थापन केले जाणार आहे? हे गाव. ठीक आहे, तर मित्रांनो या बदरका गावाजवळच उन्नाव हे शहर आहे, या ठिकाणी चंद्रशेखर आझाद यांच्या नावाचं संग्रहालय स्थापन केलं जात आहे. ठीक आहे, म्हणजे पर्याय सी उन्नाव आपलं उत्तर आहे. राज्य कोणतं? उत्तर प्रदेश. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 30, पाकिस्तान क्रिकेट खेळाडू शाहिद आफ्रिदी यांच्या आत्मचरित्राचे नाव काय? मित्रांनो पाकिस्तानचे क्रिकेट खेळाडू शाहिद आफ्रिदी यांचं आत्मचरित्र आहे गेम चेंजर. ठीक आहे, म्हणजे पर्याय सी गेम चेंजर आपलं उत्तर आहे. तर मित्रांनो प्लेइंग it my way हे कोणाचं आहे? सचिन तेंडुलकर आणि वाईड अँगल अनिल कुंबले. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 31, न्यूझीलंड या देशाचे चलन कोणते आहे? मित्रांनो न्यूझीलंडचे चलन आहे न्यूझीलंड डॉलर. ठीक आहे, म्हणजे पर्याय सी आपलं उत्तर आहे. तर मित्रांनो भारताचं कोणतं रुपया, पाकिस्तानचं पाकिस्तानी रुपया, नेपाळचं नेपाळी रुपया आणि बांगलादेशचं टका, लक्षात ठेवा. प्रश्न क्रमांक 32, 3 जानेवारी कुठला दिवस म्हणून साजरा करण्यात येतो? मित्रांनो 3 जानेवारी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचा जन्मदिवस आहे, म्हणून याला मित्रांनो दरवर्षी बालिका दिन म्हणून साजरा केला जातो. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय ए बालिका दिन, 3 जानेवारी बालिका दिन. प्रश्न क्रमांक 33, 54वा आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव कोठे झाला? मित्रांनो 54वा आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव म्हणजेच IFFI IFFI मित्रांनो हा 2023ला, 54वा 2023ला आणि 55वा 2024ला गोव्यातील पणजी या ठिकाणी पार पडलेला आहे. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर काय असलं पाहिजे? पर्याय डी गोवा. तर मित्रांनो 2004 पासून परमनंटली इफ्फीचा प्रत्येक उत्सव आहे किंवा महोत्सव आहे तो गोवा या ठिकाणी साजरा केला जात आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 34, देशातील पहिले सौर स्वयंपाकघर गाव म्हणून टिंबटिंब हे गाव ओळखले जाते. आता मित्रांनो आपण पाहिलं असेल, ऐकलं असेल की नरेंद्र मोदी यांनी गुजरातमधील मोढेरा हे गाव आहे ते भारतातील पहिलं सौर ग्राम म्हणून घोषित केलं होतं, परंतु पहिलं सौर स्वयंपाकघर असलेलं गाव बनलेलं आहे मध्य प्रदेशमधील बाचा. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय ए बाचा, मध्य प्रदेश. ठीक आहे, तर मित्रांनो हे आहे ते मध्य प्रदेशमधील बैतूल जिल्ह्यामध्ये आहे, लक्षात ठेवा बैतूल जिल्ह्यामध्ये. प्रश्न क्रमांक 35, खालीलपैकी कुठला चषक हॉकी खेळाशी संबंधित नाही? मित्रांनो ध्यानचंद चषक हॉकी, आगाखान चषक हॉकी, बेटन चषक हॉकी, परंतु फिफा काय? फुटबॉल. ठीक आहे, म्हणजे पर्याय सी फिफा चषक हे आपलं उत्तर आहे. हा आहे तो हॉकीशी संबंधित नाही. प्रश्न क्रमांक 36, देशात सर्वप्रथम 5G सेवा कोणत्या राज्यात सुरू करण्यात आली होती? आता मित्रांनो अर्थातच गुजरात असणार आहे, पर्याय सी गुजरात आपलं उत्तर आहे.
प्रश्न क्रमांक 37, महाराष्ट्र शासनाची शिवभोजन थाळीची सुरुवात कधीपासून झाली? आता या ठिकाणी पहा मित्रांनो, ज्यावेळी महाविकास आघाडी सरकार होतं तेव्हा म्हणजेच 1 जानेवारी 2020 रोजी महाराष्ट्र शासनाने एक शासन निर्णय काढला, ज्यानुसार शिवभोजन थाळी सुरुवात केली. आणि मित्रांनो, याची सुरुवात झाली होती खऱ्या अर्थानं 26 जानेवारी 2020 पासून. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय सी, 26 जानेवारी 2020. निर्णय कधी जाहीर करण्यात आला होता? 1 जानेवारी 2020 ला. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 38, महाराष्ट्राचा टिंबटिंब हा जिल्हा गुजरात आणि मध्य प्रदेश यांच्या सीमेवर आहे. मित्रांनो, गुजरात आणि मध्य प्रदेश यांच्या सीमेवर असलेले जिल्हे कोणते? नंदुरबार आणि धुळे. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय बी, धुळे. प्रश्न क्रमांक 39, लोकसभेत एका वर्षात किती सत्र आयोजित केली जातात? आता मित्रांनो, लोकसभेमध्ये एका वर्षामध्ये 3 सत्र आयोजित केले जातात. ठीक आहे, एक उन्हाळी, एक हिवाळी आणि तिसरं बजेट. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय सी, 3 सत्र. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 40, महाराष्ट्र शासनाचे पहिले विश्व मराठी संमेलन कधी व कोठे झाले? आता या ठिकाणी पहा, विश्व मराठी साहित्य म्हटलेलं नाहीये, विश्व मराठी संमेलन असं म्हटलेलं आहे. साहित्य संमेलन खूप आधी सुरू झालेलं होतं आणि काय आता पहिलं नसणार आहे. परंतु मित्रांनो, पहिलं विश्व मराठी संमेलन, फक्त मराठी संमेलन आहे ते 4 ते 6 जानेवारी 2023 या कालावधीमध्ये मुंबई या ठिकाणी पार पडलेलं आहे. ठीक आहे, म्हणजे पर्याय डी आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 41, चौथ्या औद्योगिक क्रांतीचे केंद्र म्हणून कोणते शहर ओळखले जाते? मित्रांनो, चौथी औद्योगिक क्रांती आहे ती ड्रोन आणि इंटरनेट संबंधी होणार आहे. आणि मित्रांनो, याचं केंद्र ठरवलं गेलं आहे मुंबई. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय डी, मुंबई. प्रश्न क्रमांक 42, दीनदयाल बंदर असे कोणत्या बंदराचे नवीन नामकरण करण्यात आले आहे? आता या ठिकाणी पहा, गुजरातमधील एक महत्त्वाचं बंदर आहे ज्याचं नाव आहे कांडला बंदर, ज्याचं नाव बदलून नुकतंच दीनदयाल बंदर असं करण्यात आलेलं आहे. म्हणजे आपलं उत्तर काय असलं पाहिजे? पर्याय सी, कांडला बंदराचं नाव बदलून दीनदयाल बंदर असं करण्यात आलेलं आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 43, डॉक्टर इन your village हा उपक्रम कोणत्या राज्याशी संबंधित आहे? मित्रांनो, या उपक्रमाची सुरुवात आहे ते जम्मू काश्मीरमधून करण्यात आली होती. ठीक आहे, म्हणजे पर्याय डी आपलं उत्तर आहे जम्मू काश्मीर. आणि मित्रांनो, याचं हिंदीतील नाव होतं डॉक्टर आपके गाव. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 44, खालीलपैकी कोणती ऑनलाईन शॉपिंग वेबसाईट नाही? आता मित्रांनो, ऑनलाईन शॉपिंग वेबसाईट म्हणजे ई कॉमर्स वेबसाईट कोणती नाही? Amazon e commerce, Snapdeal e commerce, Jabong देखील ई कॉमर्स, परंतु टम्बलर काय आहे? सोशल मीडिया आहे. ठीक आहे, म्हणजे पर्याय डी, टम्बलर ही सोशल मीडिया वेबसाईट आहे तर शॉपिंग वेबसाईट नाही. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 45, महाराष्ट्र राज्यात कोणाच्या जयंतीच्या दिवशी वाचन प्रेरणा दिवस साजरा करतात? आता मित्रांनो, वाचन प्रेरणा दिवस दरवर्षी 15 ऑक्टोबर रोजी साजरा केला जातो. आणि मित्रांनो, ही कोणाची जयंती आहे? तर मित्रांनो, ही भारतरत्न भारताचे माजी राष्ट्रपती डॉक्टर APJ Abdul Kalam यांची जयंती आहे. आणि याच दिवशी आपण महाराष्ट्रामध्ये वाचन प्रेरणा दिन साजरा करतोय. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय बी डॉक्टर APJ Abdul Kalam. तर मित्रांनो, हाच दिवस आहे तो जागतिक स्तरावर जागतिक विद्यार्थी दिन म्हणून देखील साजरा केला जात आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 46, आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीचे मुख्यालय कोणत्या देशात आहे? मित्रांनो, आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समिती म्हणजे काय? IOC याची स्थापना आहे ती 1894 साली करण्यात आली होती. आणि मित्रांनो, याचं मुख्यालय आहे ते ऑलिम्पिक हाऊस स्वित्झर्लंड या ठिकाणी आहे. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय डी स्वित्झर्लंड. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 47, देशातील पहिले राष्ट्रीय युद्ध स्मारक कोठे उभारण्यात आले आहे? मित्रांनो, देशातील पहिलं वॉर मेमोरियल किंवा राष्ट्रीय युद्ध स्मारक आहे ते दिल्लीमध्ये उभारण्यात आलेलं आहे. ठीक आहे, इंडिया गेट जवळ दिल्लीमध्ये उभारण्यात आलेलं आहे. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय सी दिल्ली. प्रश्न क्रमांक 48, DD Arun Prabha वाहिनी कोणत्या भागासाठी आहे? मित्रांनो, अरुण म्हणजे अरुणाचल प्रदेश कोणत्या ठिकाणी आहे? ईशान्य भारतामध्ये. लक्षात ठेवा, DD Arun Prabha Arunachal Pradesh, ईशान्य भारत. ठीक आहे, पर्याय डी आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 49, I do what I do या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? मित्रांनो, I do what I do या पुस्तकाचे लेखक आहेत भारताचे रिझर्व्ह बँकेचे माजी गव्हर्नर रघुराम राजन. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय बी रघुराम राजन. प्रश्न क्रमांक 50, खालीलपैकी कोणता देश सार्कचा सदस्य नाही? मित्रांनो, सार्क म्हणजे काय? South Asian Association for Regional Cooperation म्हणजे सार्क. तर मित्रांनो, याची स्थापना आहे ती 1985 साली करण्यात आली होती. आणि मित्रांनो, याचे अफगाणिस्तान, बांगलादेश, भूटान, भारत, मालदीव, नेपाळ, पाकिस्तान आणि श्रीलंका हे सदस्य आहेत. ठीक आहे, मग या ठिकाणी पहा, अफगाणिस्तान, नेपाळ, पाकिस्तान, भारत आहे, भूतान आहे, बांगलादेश आहे, त्यासोबतच श्रीलंका देखील आहे. हे काय सदस्य आहेत, परंतु इस्रायल आहे का? नाही आहे. म्हणजे पर्याय सी इस्रायल हा सार्कचा सदस्य नाही, कारण मित्रांनो ही संस्था आहे ती फक्त दक्षिण आशियासाठी काम करते. ठीक आहे, स्थापना कधी? 1985, मुख्यालय काठमांडू, नेपाळ. ठीक आहे, तर मित्रांनो आजसाठी फक्त एवढंच. अपेक्षा आहे की तुम्हाला सर्व प्रश्नांची माहिती आणि उत्तरं समजली असतील. जर व्हिडिओ व्यवस्थित पाहिला असेल तर या विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर द्या. प्रश्न आहे, काँग्रेस अधिवेशनात सर्वात पहिल्यांदा वंदे मातरम हे गीत कोणी गायले होते? मित्रांनो पर्याय आहेत बंकिमचंद्र चटर्जी, आनंद चट्टोपाध्याय, रवींद्रनाथ टागोर आणि सरोजिनी नायडू. तर मित्रांनो जर तुम्हाला याचं उत्तर येत असेल तर व्हिडिओ खाली कमेंट करून सांगा.
तर विद्यार्थी मित्रांनो, आजसाठी फक्त एवढंच. अपेक्षा आहे की व्हिडिओमध्ये दिलेली माहिती आणि व्हिडिओमधील सर्व प्रश्नांची उत्तरं तुम्हाला व्यवस्थित समजली असतील. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल आणि व्हिडिओमधील माहिती समजली असेल तर व्हिडिओला लाईक करा. तसेच आपले जे कोणी मित्रमैत्रिणी पोलीस भरतीसाठी आणि इतर स्पर्धा परीक्षांसाठी तयारी करत आहेत त्यांच्यासोबत देखील हा व्हिडिओ शेअर करा. त्याचबरोबर याचसारखे आणखी व्हिडिओ पाहून 2024 मध्ये होणाऱ्या पोलीस भरतीसाठी तयारी करण्यासाठी तसेच इतर स्पर्धा परीक्षांचा सराव करण्यासाठी ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर पोलीस भरतीसाठी आवश्यक असणारे प्रश्नोत्तरे दररोज सोडवण्यासाठी टेलिग्राम चॅनल जॉईन करा. टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे आणि आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड करण्यात येणारे व्हिडिओ आणि इतर अपडेट्स यांची माहिती तुमच्यापर्यंत वेळेवर पोहोचावी यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा आणि ऑलवर सेट करा. भेटूया या सिरीजच्या पुढच्या भागामध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.